नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे 1 वाजून 35 मिनटं झाले. सर्वांना गुड आफ्टरनून. तर आज आलो आहे गावाकडे, तर थोडंसं काम होतं आणि ATM पण घ्यायचं होतं माझं, जे अकाउंट ओपन केलं होतं ते घ्यायला आलो होतो. आणि तुम्हाला दाखवतो गावाकडचं निसर्गरम्य वातावरण. तर मित्रांनो, इथं बघा देवीचं मंदिर आहे आणि इकडे बघा मस्त असं निसर्ग सौंदर्य. तर ही भाताची शेती आहे, तर हे दुसऱ्यांचं आहे. तर चला घराकडे निघतोय आता मी. ते आपल्या घराजवळ बघा किती गवत आहे, तर घर थोडं लांब आहे. आणि इकडे अवतीभोवतीकडं बघा वातावरण कसं छान आहे. तर आज एकदम मोकळं वातावरण आहे, एकदम छानपैकी असं वातावरण आहे. तर मस्त असं वातावरण आहे, बघू शकता. तर टाकीतमध्ये गेलो तुम्ही तर थोडा बाजार करून आणला आहे, म्हणजे खायचंच पदार्थ आणले. तर बाजार करायला आई जाणार आहे. मित्रांनो, बाजार करण्यासाठी आई जाणार आहे, त्याच्यामुळे मी काही एवढा बाजार केला नाही. तर इथे बघा मस्त छानपैकी क्रिकेटचं स्टेडियम आहे आपल्या इथं, पोरांचं क्रिकेट खेळता इथे. चला घराकडे वाट आपली, छानपैकी वातावरण आहे मस्त. तर खूप मजा येते आपली असे पावसाळ्यातलं वातावरण खूप छान असतं. आता पाऊस उघडला आहे. तर मित्रांनो फायनली घरी आलो आहे. तर मित्रांनो सीताफळं काही लागले पण सगळे किडून गेले. काय लावते दादा? रिचार्ज करू. हे काय नंगे चुंगे?
ती आहे ना फ्रंटला गरम.
अरे वाल्या काय खेळतोय?
बाया कशी पप्पा कुठे कार्ड कार्ड आणायला गेले.
हे टिपा तिकडे ठेवायला लागेल, हलके का तिकडे नेऊन. ते गेला पाय तिकडे काय करायला.
बाळ्या बाय तुला गाडी आणली, छोटी छोटी गाडी, कार. अरे कार आणली तुला, कार. तर मित्रांनो 2 वाजून 16 मिनटं झाले आता. तर जेवण वगैरे नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. आता इथं फिरायला आलो आम्ही, फेरफटका मारायला. तर Shivam आणि इकडे खेळायला आले. हां, तर तुम्हाला भेंड्या दाखवतो. भेंड्या उगल्याच नाही, तर भेंड्या जळाले आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, भेंड्यांना आजार झाला आहे काहीतरी. याला पाय छोटे भेंडे आले इथं.
एवढं पाऊस पडला तरी चांगलं नाही आले ते. चालेल नाही त्याला.
पाणी नाही ना त्याला. इकडं पण भेंडी आली पण जळाली इकडली भेंडी, सर्व भेंड्या जळाले. 2-3 झाडं आहे पण. Shivam काय करतो तू? पायात घुसन, काटं घुसन, चप्पल.
<laughs> उचलून घे. अरे इथं आपण आलू लावले होते, आलू उगले. इकडं आणि काय करते?
तिला तिकडे जायचं सँडल घालून.
तिकडे काय जायचंय?
तुम्ही गेले तिला जायचं.
बाळाला सँडल घाल.
त्याची सँडलच नाही आणले ना काही काही.
का बर?
गुड.
इथं उभं राहा असे तुम्ही. इकडं पा, इकडं पा माझ्याकडं. बाला बाला मम्मी कदा.
हा थांब. इथे ये बाळा.
इकडं पा होय आणि
इकडे फोटो काढायचंय <laughs> आणीचा.
इकडं पा,
इकडे इकडे इकडे.
इकडं पा ना वरती. हा बाळा पळाला.
बाळा गेला. <laughs> तिकडे काढायचं त्याला लांब.
आला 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 आला. टोमॅटो बाय कच्चाच आहे इकडं. इकडं आलाय छोटा टोमॅटो. इथं छोटा टोमॅटो आलाय.
सीताफळा नाही पिकते, दोन्ही तिखट आहे.
सीताफळ खराब होऊ राहिले रे. हे असे काळे काळे पडले, चढून गेले सगळे.
त्याला आहे थोडेसे चांगलं व्यवस्थित.
रोग पडला रोग. हे बाय सीताफळ कच्चे जळून गेले.
राहू दे, ते दरवर्षी होते असे.
दरवर्षी होते, यावर्षी लईच झाले सगळे काळे काळे झाले बघ. इकडं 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 इकडं,
येत नाही चांगलं. ह्या इथं आहे थोडे चार पाच.
म्हणजे ते पिकच नाही राहिले. तर मित्रांनो सगळे सीताफळ असे काळे झाले. तर बघू शकता अजून भरपूर आहे. तर पूर्ण झाडाचे काळे झाले. इकडं बघू शकता. तर जिथं तिथं काळेच काळे सीताफळं झाले. सर्व सीताफळं जळून गेले. तर मित्रांनो इकडल्या पण झाडाची जळली. थांबा थांबा.
बाळ्या इकडे ये. इकडे ये, तिकडे काढे.
चल काटे इकडं पळ, तिकडं जा, काटा घुसल, पळ इकडून जा.
बाळा मजा आले तिकडे बाहेर.
का बर त्याला चप्पल का बरं नाही आणली?
ध्यानच नाही काय काय. आणि ते घेतलं सँडल त्याला पुढे गेलं त्याची सॉक्स राहते.
हां
तिचं ध्यानच नाही ते चालेल म्हणून. दोन जोड एक आणला असता कोणता एक झाला असता त्याला फरक. ध्यानातच नाही.
आंबा आंबा आहे ना तिकडे?
आहे ना
हां आंबा आहे आंबा.
चरायला चरायला सोडले.
तर पपई पूर्ण रिकामी झाली. तर पूर्ण गवत उगले इथे.
कार वाल्या आला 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 आला. पडशील इकडं. इकडं कशाला तू? हा वरती थांब, पडशील. आला बाला वरती, वरती चालला. हाय कर, हाय. हा इकडं पाय, इकडं पाय, हाय. हा
काय उभं केलं ते?
इकडे गेलाय तो, टेकडावर चढलाय. ह्यो काय?
अरे देवा, पडशील ना. खाली उतार, पडशील.
हा.
कसं काय चढला? तुम्ही चढाला का तोच चढला?
बाळ्या तू चढला ना?
नको.
उतर उतर त्याला, उतर
छान छान फ्लावर आले.
उतर.
तिकडं चढला ना? आम्ही म्हणतो झालं, किती खालीच राहिली, छोटी झाली आहे ना.
<laughs> झेंडू उगला इथे, झेंडू फ्लावर आलाय पाहिजे, फ्लावर एकच झेंडू उगलाय, जास्त फ्लावर आला पाहिजे.
चला, ऊन लागत आहे.
अरे गवत शेवगा पाय पूर्ण डाऊन झाला. तर छान अशी सावली पडली इथे, गवत आहे. तर मित्रांनो इकडे बघा चिक्कूचं झाड, ते पाणी खराब झाले. तर पूर्ण खराब झाले.
बाळा इकडे चल, ऊन लागत आहे इकडे.
तर मित्रांनो इथं बघा ही भेंडी आपली, तर भेंडीला काय झालं आहे काय माहिती, तर इथं पूर्ण गवत झालं आहे. तर हे खुरपून घ्यावं लागत होतं, खुरपल्यावर मस्त येईन. आणि मित्रांनो इथं गवार लावली होती, पण गवार काही समजून नाही राहिली नेमकी कुठं आहे नाही, तर पूर्ण गवतच झालं इथं. तर मित्रांनो आज थोडं गरम होतं आहे, असं वाटतंय पाऊस यायला बसला एखाद्या वेळेस आज. तर आकाश म्हणजे वातावरण एकदम छान आहे, एकदम मस्त आहे, ऊन पडलेलं आहे, पण गरम खूप हो राहिलं आता याशाने. तर कसं वाटलं मित्रांनो इकडलं वातावरण? मस्त रम्य वातावरण आहे. तर घरी आलो आहे फायनली. तर पण इथं सगळं गवत उगलं आहे, पावसाळ्यात थोडं निर्मळ करायला पाहिजे होतं. तर इथं गवत असल्यामुळं भेंडी उगली नाही असं मला वाटतंय. आणि इथे गवार लावली होती ती पण उगली नाही. पण इथं भेंडी उगली, पण इथं गबाळ खूप आहे, ते खुरपून घ्यावं लागत होतं. आणि आपले पेरूचे झाडं आणि आंब्याचे झाडं वगैरे, तर हे चिंचेचं झाड आणि हे आपलं मँगो.
तर मित्रांनो, या मँगोला वाटा करायला लागतोय इथं बसायला. मस्त वाटा करून घेऊ. आहे ना अन्वी? काय करते अन्वी तिकडं? इथं मस्त भेंडी उगली आहे, पण थोडी किटाणून खाल्ली आहे. भेंड्या यायला चालू झाले बरं का त्याला, भेंड्या येऊ राहिल्या. भेंडीला भेंड्या येऊ राहिल्या, पण तिला खुरपून घ्यावं लागेल तिथं.
चाळावं लागत खाली जागा वर खत मारावं लागत त्याला, गवत काढून म्हणून लावायला असेल कापायला.
लय गवत झाले दादा. गावावर उगली का ती?
गेली ती पावसानं.
हा का? हा, त्याचं गबाळ झालं, काही कळा ना कोण नेमकी गवत आहे का काही.
फुल सीजन खाय ती नाचणी धुवून ठेवली वाटते.
ते खराब झाले असन.
नाही ना, दळण आणायचं.
आपली डाब्यातली खराब झाली असन.
ती देऊन टाकली मी.
कोणाला?
त्या मावशीला.
घेतली का?
60 रुपये दिले त्यांना, 2 किलो भरले.
तशीच देऊन टाकेन, 60 रुपयाला काय घ्यायची?
मी नव्हती घेत, ते काका म्हणे नको नको म्हणे, नागले लय महाग आहे म्हणे, कशाला म्हणे उगाच एवढी नागली कोणी देत नाही म्हणे, पासाभर कोणी देत नाही. म्हणलं आम्ही खात नाही म्हणलं, मी यांनी आणली होती पेज बनवायला, एवढी तिने दळून आणली.
चांगली निघली का पण ती?
चांगली निघली, सडली मला दाखवली मी परत. म्हटलं चांगली आहे का नाही म्हणलं, तर बरंच वर्ष झालं, 2 वर्ष होत असतील.
सडली का?
हा, याला आणलेली होती 1 किलो असेल, तिने आणल्याच्या वेळेस आणलेली होती 1-1.5 किलो असेल, 2-2.5 किलो होती. त्यांनी 30 रुपयानं दिली, 60 रुपये दिले होते 2 किलो.
चांगली निघली म्हणे का?
चांगली निघली म्हणे, आम्ही दळून आणली, 1 किलो दिली म्हणे तिकडे त्यांच्या पोरीला पापड्या बनवायला. तेव्हाच पापड्यांच्या सीझनमध्ये दिली मी. म्हणलं पापड्या बनवून टाका म्हणलं, मला आता टाईम आहे, पोरांना बनवून. चांगली तरी 1 किलो दळून आणली, 1 किलो तिकडे दिली त्यांच्या पोराला. नागल्याला नाही काय होत, किती वर्ष राहते, 2-4 वर्ष.
हां.
2 वर्ष झाले असते. ही 2 वर्ष होती तेव्हा आणली होती. आणि ती बाळाच्या वेळेस एकदा आणली होती.
अरे बाळा.
काय?
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.